पा, ही पा, ही एवढी काय अलवा सापडली आपल्याला. अजून पण काय फार पडेल ना. यो एक सापडला. सो नमस्कार भावांनो, कसं आहात? मजेत ना? सो मित्रांनो, आज परत आलोय जंगलामध्ये फिरायसाठी आणि आज म्हणजे खास करून अलवा खायला आलोत. या पावसाळ्यामध्ये भरपूर असे अलवा पण पिकलेले आहेत आणि अजून पण कच्चे आहेत दुसरे. सो मस्त की आज भरपूर असा पाऊस पण आलेला होता आणि पावसामध्ये पडलेली पण आहेत आणि तीच आज चाललो आहे जंगलामध्ये शोधायला मस्त की अलवा. तुम्हाला पण दाखवतो कशी काय असतात, त्याच्या टेस्ट पण जबरदस्त अशी गोड लागतात. आणि समोरचा काय असा व्ह्यू पण जबरदस्त होऊन राहिला आहे मागचा, बघत असाल तुम्ही, जबरदस्त असा व्ह्यू होऊन राहिला आहे. पाऊस आज काय भरपूर आला होता. सो चला, पाऊस येण्या अगोदर आपल्याला ती गवसायची आहेत आणि खायची आहेत. सो हा असा काय जबरदस्त झाडी होऊन राहिलाय. अरे भाई मित्रांनो, समोरून जाता जाता आपल्याला काय जंगलामध्ये जबरदस्त असा वॉटरफॉल भेटलेला आहे, एक छोटासाच. हा बघा, हो हो, जबरदस्त असा वाहून राहिलाय. पावसाळ्यामध्ये काय आपल्याला अशा प्रकारचे व्ह्यू पण पाहायला भेटतील, जबरदस्त असे वॉटरफॉल्स पाहायला भेटतील. सो चला अजून पुढे जाऊया. आणि अलवाची झाडं काय आपल्याला तिकडे पुढे भेटतील, इकडं काय मिळत नाही. आज जरा अंधारमध्ये जायला लागेल, म्हणजे आतमध्ये जायला लागेल जंगलाच्या. सो मित्रांनो, बघता काय असं काय प्रकारची फला, ही पा, याला कुंभा सांगतात, कुंभा. ही पा, ही पडून राहिली तिकडे भरपूर सारी. हे बघा इकडं पण असे चारी बाजूला ह्या त्याच्या झाड आहे आणि वरतं पण काय भरपूर, हा काय भरपूर सारी अशी पडून राहिली ती बघा ही कुंभा. पण ही काय खायची नाही, खायची कामाची नाही, आपले काय कामाची नाही. सो त्याला राहू दे इकडंच. सो जंगलामध्ये जाता जाता आपल्याला काय पक्ष्यांचा पण काय भरपूर असा मस्त आवाज येऊन राहिलाय. सो तिकडं आहे का तो बघा, ऐकवतो का तुम्हाला? मस्त आहे की येऊन राहिलाय. हो हो, हा बघा, हा बघा, होय होय, बाबा, अरे भाई भाई भाई, तो तो तो, अरे आईला आता मोबाईल पाडला असता आपण खेकड्याच्या नादात. पाहू शकता का समोरचा काय बहुत जबरदस्त असा झाडी वाढून राहिलाय. हे पहा ना, हा बहुत जबरदस्त अशी वाट होऊन राहिली. आणि काय आपण घामाखाल पूर्ण भिजून गेलेत, जेवढा पाणी नाही आला तेवढा. फायनली मित्रांनो, आपण काय हलवाच्या झाडाखाली पोहोचलो. ही काय भरपूर सारी अशी हलवा पण आहेत भाजलेली, हे पहा. आणि आता आपल्याला पिकेल हलवा गवसायची, जी का पडेल असतील खालतं. अरे बाई, ही ढोरा का इकडनं आली खाया. हट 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 हट, त्यांना सेपाडू तिकडं आपण. आणि हे हलवा गवसू, हे पाय गवसला, हा बा, हा सापडला. हा पहा मित्रांनो, हा ही बघा, ही खराब झालीत. हा एक सापडला. आणि इकडे काय असतील तर भाई घेऊन ठेव.
अलवा. तो एक दुसरा सापडला इकडं ह्याला. आणि हा पहा आता यो, पण या खराब होते हे पहा, या खराब खराब झालाय, ई बहुत खराब. तर मित्रांनो, आपल्याला जाता जाता एक दुसरा फल भेटला आहे आणि जो काय आहे उंबर, ते उंबरकर आहे म्हणून उंबर. हा बघा मित्रांनो समोरून, हा बघा ही पडली ती उंबरा, ही पहा. पण ती काय आता खाण्या लायकीची नाही मिळत, भरपूर सारी वरतात त्या झाडाला बाजलेत उंबराच्या आणि आता काय खाण्यालायक नाही मिळत, आता खाली असते, कारण की आता पावसामध्ये पूर्ण भिजून गेलीत. आणि वरता अजून पण काय भरपूर आहात. मित्रांनो, एक समोरून आपल्याला दुसरा आलो भेटलाय. सो चला, हा भाई पडलीत का ना कामात नाही, परंतु हा बघा ह्याला पण काय भरपूर अशी लागली तलवा. आणि हा पहा समोर, हो हो भाई, हा पहा योथे एक काय एकाला काय भरपूर अशी अलवा पडलीत. ही पहा, ही पहा मित्रांनो, तीन सापडले. आगो बावो भरपूर सारी. हा योथे एक, योथे एक, इथं पाही दोन, ही पहा इथं, याथे एक, काय भरपूर अशी अलवा सापडले आपल्याला या झाडाखाल. याला काय भरपूर अशी अलवा लागलेत आणि ती पण मोठी मोठी एकदम. ही पहा अ भाई. मित्रांनो, भरपूर अशी अलवा पिकलेली आहेत आणि याखाल काय भरपूर अशी पडल्या. ही पहा, अ भाई, पण या खादीला या पहा अलव नाही याला का आपले तथं गेलो तर तथं काय एवढी अलवा आपल्याला सापडली नाही, पण एखाल पाय फार अशी पडेल. हा ही पहा, अरे भाई दाखव ना, ही पहा, ही पहा, ही एवढी काय अलवा सापडली आपल्याला, अजून पण काय फार पडेल ना. यो एक सापडला, यो खालतं लगेच जातेला. ही पहा एवढीशी अलवा सापडली आपल्याला. ही पहा, ये काय एवढी सापडली आपल्याला. आणि अजून काय ही पहा इकडे पडेल जा. ही पहा मित्रांनो, ओढी ओढी अलवा सापडले आपले. या भाई ही पहा ओढी काय सापडल्या ना, अजून पण काय तिकडाच पडेल. चल ये, पण तो खालतच एकदम ना, वरतं काय भरपूर अशी हलवा पिकल्या. ही पहा याला पिकेला हा म्हणजे कचीच हा ना, एकदम खालतच हा, पुरी खालतच. ही कच्ची हलवा अशी दिसत. हे पहा ही कच्ची ना पिकेल ती. हे पहा पिकल्यावर असा होतं ना, कच्चा असा एकदम. हे पहा एकदम जबरदस्त. फासून दाखवतो तुम्हाला. हे पहा मस्त आहे की ना. एक खान दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे खराब आहे. हे पहा म्हणजे खराब पण असता नांगून खा लागता, कारण की ही हलवा हा ना ती फकिंग गोड असताना त्याच्याकरता ना लवकर खराब असे होत. हे पाय एक नंबर टेस्ट, एक नंबर वाटतो, गोड एकदम लागता. कच्ची ह्या पिकेल असे एक नंबर. मित्रांनो, अलवा काय आपल्याला भरपूर भेटली. आता पिशवीत भरून घेतो. आणि मच्छर काय जाम चावलाय, बहुत जबरदस्त असा चावून राहिलाय, सुजवून टाकलाय पुरा अंग. इकडे दिसायचा नाही तुम्हाला आता, परंतु काही सांगू नको, भरपूर असा मच्छर चावलाय. मित्रांनो, काय ओडीसी आपल्याला अलवा भेटली. आपा ही पिशवीत काय घेतली हा, आणि अजून काय पुढं भेटली तर पाहो. जाऊ जाऊ तिकडचे तिकडचे. गोहर भेटलाय गोहर. अरे भाई, आज मारला ना तर मस्त की. ही झाडावर चढला आहे तिकडचे याच्यावर. कोण आहे? थांब थांब, वरती चढतो. ओ भाई, हिच्यावर चढला, हिच्यावर. त्या पा, त्या पा, त्या इथं आहे, त्या तिथं दिसत इथं. ए तू इकडं पळ, इकडं पळ, पळ इकडं. अरे भाई, आहे आहे, चढू काय? अरे आ भाई, आता माझ्या डोक्यात पडता. अरे तो वरती चालला. ओढे वरती कुठं चढशील? वरती गेला, वरती गेला, वरती गेला. हा अरे अथ होता, अथ ये इथं असा ना वरती चढला. चल. सो मित्रांनो, माझ्या मगाचा नजारा पाहून राहिला की तुम्ही, एक नंबर जबरदस्त असा पुरा दोरी आला आहे त्या डोंगराला आणि असा जबरदस्त असा व्ह्यू होऊन राहिलाय. एक नंबर मस्त की वाटतो ना, थंडा थंडा वारा पण येतो जबरदस्त. पुढं यो पहा मित्रांनो, एक दुसरा आपले अलव सापडला. आणि आता काय ये अलवाला आलो समोरचा. यो पहा असा अलवाचा बुड बारीकच आहे, पण याला पण फार बाजेला अलवा, पण काही याला पिकेल काही दिसत नाही. हो हो, कुठं खादेल खादेल ना तिकडं वेटच ना ही पा सापडला याला पा. इकडं काय त्या पा, त्या तिथे एक पडेल, त्या आता त्या वाईट होतील, खराब आहे. असा काय भोकाड आहे याची भोकाड. या पहा मित्रांनो, या पहा, इथे एक सापडला आपल्याला, पण या खराब दिले रे, खादेलच आहे, वेट हो दिले आहात काय. ही पा, ही सापडली. हू हू, पण चांगली आहे, मस्त आहे की भारी वाटतं. ही जरा चांगली आहे. या पाय गस गस होतकडं हवी खाया आपण गेलो, पण त्या वाटूच घसला आपल्याला. अ भाई, या पा, या पा, एकदम मस्त की जबरदस्त आहे. आहे भारी.
चांगला आहे एकदम. हे पहा बी एकदम जबरदस्त लागत आहे. चल, एवढी हलवा सापडले. चलो लगेच फटाफट गाय पाहावं लागलं तसे. भाग अर्जुन, भाग भाग अर्जुन, बारिश आहे, भाग. हाय काय भरपूर पाणी आला आहे. अरे भाग, अरे बाबू, ब्रेक. हाय काय पाऊस भरपूर आलेला आहे आणि आजचा व्हिडिओ काय आताच खपायला लागेल. सो चला, काय पाऊस पण आलेला आहे, आपला मोबाईल पण भिजल म्हणून दपायला लागेल पिशवीत. तीसाठी या बा पिशव्या दोन दोन आणलेला. चला, हे काय बारकान झोपडा आहे इथं, हे झोपड्यात दपू. ओ भाई, पाणी पण आला आहे. सो चला मित्रांनो, लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि धमाकेदार अशा मस्त की ॲडव्हेंचर व्लॉगमध्ये. आणि आता काय पाऊस पण आलेला आहे. सो आजचा ब्लॉग पण आताच थांबूया आणि लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.